जालना शहर महानगरपालिकेच्या करवसुली पथकाची नवीन औद्योगिक वसाहतीमधील नवजीवन सीडच्या गोदामावर जप्तीची कारवाई. जालना शहरातील नवीन औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या नवजीवन सीडच्या गोदामावर सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1 ते 3 वाजेच्या सुमारास जालना शहर महानगरपालिकेच्या करवसुली पथकाच्या वतीनं जप्तीची कारवाई करण्यात आली. नवजीवन सीडच्या गोदामाची 2018पासून सुमारे 12,98,507 रुपये थकबाकी होती. सदरील थकबाकीची रक्कम भरण्यात यावी अशी मागणी महापालिकेच्या कर विभागाच्या वतीनं करण्यात आली होती, परंतु त्यांनी कर भरणा केला नव्हता. त्यामुळे त्यांनी नवीन औद्योगिक वसाहतीमधील A9/18 Navjeevan seeds कंपनीचे चार गोडाऊन आणि एक ऑफिस यावर जप्तीची कारवाई करण्यात आली. महापालिकेची 12,98,507 रुपये कराचा भरणा न करता अटकाव केला होता, त्यामुळे ही जप्तीची कारवाई करण्यात आली. जालना शहर महानगरपालिकेच्या वतीने कर भरणा न करणाऱ्यांची जंगम मालमत्ता जप्तीची कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे नागरिकांनी कर भरून सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे. ही कारवाई आयुक्त संतोष खांडेकर, अतिरिक्त आयुक्त प्रियंका राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अपर्णा जाधव, कर अधिकारी राजेश कुर्लिये, कर निरीक्षक सुधीर डहाळे, अमृत जयस्वाल, वसुली लिपिक विनोद कुरील, दीपक मांटे यांच्यासह पथकातील इतर कर्मचाऱ्यांनी केली आहे.